साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नांदेड जिल्ह्याच्या तालुका मुदखेड शहरामधील मठगल्ली येथील रहिवाशी नागनाथ गंगाधरराव शेटे आणि त्यांच्या पत्नी सौ इंदुबाई नागनाथ शेटे या वयोवृद्ध दाम्पत्यांनी त्यांच्या गट क्रमांक अठ्ठावन्न मधील त्यांच्या मालकीची शेतजमीन वीस आर ही शेतजमीन संबंधित शेतकऱ्यांना विक्री केली होती, परंतु सदरील उर्वरित शेतजमिनीवरती संबंधित वाटेकरांना वहितीसाठी दिली होती. आमच्या शेतजमिनीवरील अतिक्रमण काढून घेण्यास तयार नाहीयेत, उलट त्यांना आम्हाला मारहाण केली, त्यामुळे आम्ही त्यांच्याविरुद्ध तक्रार दिली होती असं त्यांनी म्हटलंय. आम्ही वयोवृद्ध आहोत, आमच्याकडे उपजीविकेचं कोणतंही साधन नाहीये, आमच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे. अतिक्रमण काढण्यासाठी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं होतं, परंतु अतिक्रमण काढण्यासाठी संबंधितांना आठ दिवसांचा वेळ दिलेला असताना देखील महसूल प्रशासनानं आमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आम्ही चौदा मार्च रोजी गुरुवारी आम्ही पती पत्नी अकरा वाजल्यापासून आमरण उपोषणास तहसील कार्यालयाच्या समोर बसलो आहोत, असं उपोषणकर्ते नागनाथ गंगाधरराव शेटे यांनी म्हटलंय.
मागणी म्हणजे सुरेश शेट्टीचं आमचं शेत पाच सात वर्षापासून फुकट खायलंय. आम्ही त्याला मागितलं तर त्यानं सोडणं झालंय, आम्हाला मारहाण करायलाय. त्याच्याबद्दल आम्ही बरेच वेळा पोलीस स्टेशनला दिले तर पोलिसांना आम्हाला काय पाच सहा वर्षापासून पोलिसला नेहमी नेहमी अर्ज देत राहिलो, पण पोलिसांना काय केलं नाही आतापर्यंत. मग मग काल परवा हे ह्या आज जे उपोषणाला बसलो त्याच्याकरता आम्ही पोलीसला दोन चार दिवस चक चकरा मारल्या, पण साहेब नव्हते तिथं, एस पी साहेब, आपलं I P साहेब. तर मग अं, पोलीसवाले आमचा अर्ज घ्यायला तयार नव्हते. ते साहेब आल्याशिवाय आम्ही घेत नाही म्हणू लागले. तर आम्ही दोन दोन रोजचं दोन दोन चकरा मारल्या तीन चार दिवस. मग आतापर्यंत आम्ही नंतर संबंधित खात्याला दिल्या, नांदेडला एस पी ऑफिसला, जिल्हा अधिकाऱ्याला, तर इथं तहसीलदारला. आमची बातमी मीडियावाल्यांना टी व्हीवर डिक हे केली, जाहीर केली. त्याच्या विरुद्ध सुरेश शेट्यांना पोलीसमध्ये खोटी तक्रार दिली. ख- खरं म्हणलं आमचं खरं आहे, पण त्यांना खोटी तक्रार दिल्यामुळं आतापर्यंत कोणी संबंधित खात्याचे अधिकारी आले नाही. आता दुपार आता तीन वाजलेत, आता याच्यानंतर काय येतील का माहीत माहीत नाही.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.